आज बीड जिल्ह्यामध्ये मराठा समाज बांधवांनी शांतता रॅली काढण्यासंबंधी आज त्या ठिकाणी एक निर्णय घेतला. आज ती रॅली होते. मी काल काही वाहिन्यावरती आणि सोशल मीडियावरती पाहत होतो की जाणीवपूर्वक या शांततापूर्ण होणाऱ्या रॅलीला जिल्हा प्रशासनाने परवानगी नाकारली असल्याची अफवा पसरवून काही जण तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत होते. ही बातमी पूर्णपणाने चुकीची, खोटी व दिशाभूल करणारी आहे. वस्तुतः जिल्हा पोलीस प्रशासनानं रॅलीला परवानगी नाकारण्याचे कोणतेही कारण नाही, परंतु ही रॅलीला परवानगी 8 तारखेलाच या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळं रॅली होईल व नेहमीप्रमाणे माझ्या बीड जिल्ह्यातील समाज बांधव अत्यंत शांततापूर्ण मार्गाने रॅली पूर्ण करतील असा मला विश्वास आहे. मी स्वतः मराठा समाजाच्या आरक्षणाला या ठिकाणी 1998 पासून या चळवळीत आहे आणि एक कार्यकर्ता म्हणून आजपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी माझी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. सभागृहात विरोधी पक्ष नेता असताना, एक सामान्य कार्यकर्ता असताना या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी मी स्वतः रस्त्यावर उतरून लढा दिलेला आहे. म्हणून कृपया करून कोणीही अशा खोट्या अफवा किंवा समाजात बुद्धिभेद करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करू नये, ही माझी विनम्र विनंती आहे.